ओम श्री माऊली भावठाणा यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कैलासवासी राहीबाई पवार यांच्या स्मरणार्थ निळकंठेश्वर मंदिर क्षेत्र राजेवाडी भावठाणा सोनवळा धावडी डोंगरपिंपळा पंचक्रोशी येथे महाप्रसाद.
राहीबाई पवार यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम आहे. आणि निळकंठेश्वराची कृपा आहे दादा, निळकंठेश्वराने कृपा केली आहे. त्यांचा मुलगा आहे कालिदास पवार, पोलीस भरतीमध्ये महाराज. ही निळकंठेश्वराची कृपा आई बापानं करीत आलेत आणि त्याचं फळ त्या मुलाच्या हातात दिले महाराज, म्हणून त्यानं सोडलं नाही. आम्हाला निळकंठेश्वराची कृपा झाली म्हणून प्रसाद रूपानं अन्नदान आजच्या सोमवारावर असणार त्यांचं आहे. विठ्ठला विठ्ठला.
दोन्ही अक्षरे रसाळे, दोन्ही अक्षरे रसाळे. राम नाम जपेवा.
तुम्ही
शिवपूजेचे महिमान ब्रह्मा घाली लोटांगण, शिवपूजेचे महिमान ब्रह्मा घाली लोटांगण. शिवपूजा ज्यांच्या घरी तेथे शंकराची फेरी. आ हो शिवपूजे चे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजा वगड शेषबेलीच्या झाडावर. आ हो शिवपूजे चे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजा हे सर्वांची, ब्रह्म विष्णू त्या रुद्राची. आ हो शिवपूजे चे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. मन्मथ माने शिवपूजा, तिन्ही लोकी लावी ध्वजा. आ हो शिवपूजे चे महिमान ब्रह्म घाली लोटांगण. शिवपूजेचे महिमान ब्रह्म घाली लोटांगण.
राजा सुखात तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम निळकंठेश्वर भगवान की जय. महादेव.
महादेव हे दोघे बंधू जेवत होते दही भात लिंबू. जेवता जेवता नाद झाला, पंक्तीत शंकर फिरून गेला. सांब जय नम पार्वते पते शिव हर हर महादेव. निळकंठेश्वर भगवान की जय. माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ निळकंठेश्वर भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झाले संबाचे दर्शन, झाले संबाचे दर्शन, झाले संबाचे. बेलपत्रिका तांदूळ, बेलपत्रिका तांदूळ, दोन्ही आण्या बरोबर, दोन्ही आण्या बरोबर.
दोनिया धूळ बेलपत्र कन्या दुधाच्या कावडी अभिषेक संभावारी, अभिषेक संभावारी, अभिषेक संभावारी, अभिषेक संभावारी, बेलपत्रिका तांदूळ, बेलपत्रिका तांदूळ, बेलपत्रिका तांदूळ, बेलपत्रिका तांदूळ, दोनिया.
घ्यायचे घ्यायचे.
ऐका, पहिल्या पंक्तीचे सर्व बसलेले महिला मंडळीला उठू द्या. उठल्यानंतरच म्हणून पहिली पंगत ती की पात्रावर कधी.